बोला गणपती बाप्पा. नमस्कार, माऊली फाउंडेशनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे Vikas Mahajan. मित्रांनो, तुम्ही जे बघताय संपूर्ण टीम आहे इथे, तर आमचा हा शूटिंगचा तिसरा दिवस म्हणजे शेवटचा दिवस होता आणि लवकरच आमच्या माऊली फाउंडेशन या यूट्यूब चॅनलवर आम्ही एक नवीन गाणं घेऊन येतोय महिला दिनानिमित्त गर्ल्स पॉवरवर आणि त्या गाण्याचं नाव आहे पुन्हा उभी राहिली ती. खूप छान अशी एका गरीब कुटुंबातल्या एका मुलगी आणि एक बापाची स्टोरी आहे. मुलीचा जन्म त्या घरात होतो, बाप तिला खूप शिकवतो वगैरे आणि ती पुढे कलेक्टर होते. पण ती कलेक्टर कशी होते, किती खडतर प्रवास तिला करावा लागतो, याचं चित्रीकरण आम्ही या गाण्यामध्ये उतरवलं आहे. या गाण्याचं दिग्दर्शन केलेलं आहे मी स्वतः Vikas Mahajan यांनी आणि आमचे जे काही संगीत आहे, गीतकार आहेत आणि गायक आहेत डॉक्टर मिलिंद भोईर यांनी केलेलं आहे. आणि आमच्या माऊली फाउंडेशनचे सर्व सर्व म्हणजे वंदनाताई ज्ञानेश्वर भिसे साहेब आणि ज्ञानेश्वर भिसे साहेबसुद्धा यांनी या गाण्याचं निर्माण केलेलं आहे आणि संपूर्ण आमची टीम खूप मेहनत करून या गाण्याचं निर्माण या ठिकाणी केलेलं आहे. आणि येत्या सात नोव्हेंबरला हे गाणं माऊली फाउंडेशन या यूट्यूब चॅनलवरती प्रदर्शित होणार आहे. तर माझी सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे की हे गाणं नक्की बघा. धन्यवाद.